Vandana Malode Kitchen तुमचं स्वागत आहे. कशा आहे, बरं आहे का? खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते, हां, सॉरी. आज मी तुम्हाला आहे ना नवीन रेसिपी दाखवते. शिळ्या पोळ्या होत्या रात्रीच्या, ह्या दोन पोळ्या आहे ना, ह्या तुकडे करून घेतले मी आता. त्याच्यासाठी साहित्य आपण आता त्याचे तुकडे छान खायला करू. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलं आहे तुकड्यांसाठी. हे तुकडे करून ठेवायचे: मिरची, जिरं, लसूण आणि शेंगदाणे. हे दळून घेऊ. मिरची टाकली, हे लसूण, जिरं आणि थोडे शेंगदाणे असं थोडं जाडसर दळून घ्यायचं. आता हे फोडणीला टाकू आपण. दोन उकळ्या तेल टाकलं, मोहरी, हिंग. आता हे परतून घ्यायचं चांगलं. गाई गाई गडबडी कढीपत्ता राहिला, मी आता टाकला परतायला. शकता चवीनुसार जाड बारीक. आता आम्हाला जाडच टाकायचं होतं, पण आता ही नाही म्हणते. जाड मिठाने असं जाडजूड होतं माणूस, भक्कम होतं एकदम. जाड मिठात जास्त क्षार राहता ना, ते खाल्लेच पाहिजे आपण. छान असं परतून घेतलं का कोथिंबीर, आता हे यात पाणी टाकायचं उकळी फोडणीला. उकळी येऊ द्यायची या पाण्याला चांगली फोडणीच्या. आपल्या फोडणीच्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता हे तुकडे त्याच्यात सोडायचे. चांगली शिजू द्यायची अशी. झाले आता हे, गॅस बंद केला तरी चालेल. आता हे बघ, अशी शिजवून घ्यायचे, सैल सैल छान लागतं. अशी सैल सैल, खूप सुके नाही करायचे. बघ, इतके सुंदर छान लागतील चवीला. चला, इतका वास तर वळलाय सुंदर. तिखट तिखट करायचे, छान लागतं मस्त. माझी रेसिपी नक्की करून बघा, आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला आवडेलच. इतकी तोंडाला चव येते, आजारी जरी माणूस असला ना तरी तोंडाला चव येते असं खाणल्याने. अशी बघा किती छान झाली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी नेहमी आपण भुगा करतो ना, त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी इतकं छान.